तुम्ही ठरवून आलात की मला भाषण करू द्यायचं नाही काय मला असं वाटत बाकीचे जे वरखाना जे लोक आहेत जे झाडावर चढल्यात त्या टावर चढल्यात त्या झाडावर टावर म्हणजे बिग बास्केट टेन मिनिट म्हणजे बिग बास्केट <laughs> मी तुम्हाला का माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे ढिंगाण करणारे लोक हे माझे असूच शकत नाही माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा सा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोलंघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमचे मनापासून अभिनंदन करते कारण सीमा ही एक परंपरा आहे परंपरा सीमा लघन हा मेळावा नाही आपला दसरा हा केवळ एक मेळावा नाही डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेले या साध्या साध्या फाटक्या माणसांचा सा। हा कार्यक्रम आहे मी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते एवढ्या नदीमध्ये पोर गावागुरी मध्ये पाणी शिरलं असताना लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत एवढ्या लांबालात आलात कि नाही बुलढाण्यावरून आला की नाही जायगाव की नाही वाशिम वरून आलात की नाही नाशिक वरून आलात कि नाही नगर वरून वरून केज वरून आष्टी पाटोदा बीड शिरूर सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही लोक का आलेला

या परिस्थितीमध्ये एकच बोलायचंय एकच माझ्या अत्यंत महत्वाची ही परंपरा सोन्यासारखे माणसं इथे आलेत सोनं लुटण्यासाठी आले एक एक माणूस एक एक सोन्याचं नाण नाणं खनकणार ना ते सज्जना गरीब गरीबासारख्या बसलेत ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे बहादर अरे हे ढिंगाणा घालायला आलेलं मला काही वाटत नाही घोषणा देऊन तुमचा विषय माज मत बदलना नहीं विरासत में संघर्ष मिला है विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के चाहे जो भी हो चाहे जो भी हो डटकर आ गए बढ़ने के बदलू खुद को मैं क्यों? मैं विचारों की अटल चोटी हूं, मैं गोपीनाथ मुंडे के बेटे हूं आज या लोकांचे वाहून गेले या संसार गावामध्ये मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः आश्रू आहे घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक मी या भागावर बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं कि जाती पातीच्या आमच्या सारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकळ्या सगळे जोकड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरा पकडा बर हात वर करा बरा शेजारच्या माणसाचा हात पकडा बरा पकडा बर सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे माजा, या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते कि या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी कारण लोकांचा दुःख हे तुम्ही वाटळ केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला शरम नाही तुम्हाला तुम्हाला शरम नाही तुम्हाला शरम नाही जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना, नजरे ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्या दिसत नाही देण्याने तुम्ही पवित्र होणार नाही कशासाठी आलाय हे मला कळलंय जो माझा दसरा भगवान गडाचा होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतके वर्ष मी इथे भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वाग ना वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन जाताना मी त्यांना वचन देते की तुम्ही सर्वजण काही चिंता करू नका कारण जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं अपने सर्वाना आज संगते नव दुर्गा नौ दिवस नवरात्र होता का नहीं होता का नहीं तुमच्या घरात नसाल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काय ग्रहण करून आला असाल तर तुम्हाला कळणारच नाही मी काय माझ्या नववा दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली नऊ दिवस त्या नवदुर्गेनी काय काय केले चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो ना केले बीजासारखा राक्षस महिषास सुरासारखा राक्षस संपवून टाकला आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस जन्माला आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस एक्सप्रे म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि हा रा जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेलं आहे कधीकधी आपत्तीमध्ये इष्टापत्ती असते एका गरीब बाबाच्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे एका गरीब काही काळाच्या घरी पाणी गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांघराला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून झालं भगवान बाबा काय म्हणायचे माहिती काय म्हणायचे भगवान बाबा एक एकर रान विका पण शिका म्हणायचे का नाही शिकलेले वाटत नाही मला एक रान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबावर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोक की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे काम करू नका खोटे धंदे करू नका गुंडाबंदा पाळू काही गरज नाही हे करायची आहे चांगल्या माणसाच चांगलाच तुमचे त्याच्या मागे असता तुम्ही मला तुमचा स्वाभिमान आहे मला अभिमान आहे तुमचा या काना कोपरातल्या जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक की दसरा मेळावा होणार आहे का होणार आहे का मी मला मेळावा तर मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीमालंगनाला जाणार आहे इथे हे स्टेज आणि माईक ची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटर वर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे फक्त ते खरे भगवान बाबांचा आदर्श ते खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत अरे भगवान बाबाने किती भोगल्या किती यातना भोगल्या ए भगवान बाबानी काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे स्वतःला चारित्र सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचं अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहिला नाही पाहिजे त्यांनी माझ्या बाबांनी भगवान गडावर दसरा मिळावायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलंय कुणाचा रुपया घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचा चहाची मिंत्री आहे पण हे भगवान बाबांचं आणि तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे ह्या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढीच शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिलाय तो वारसा दिलाय तो वसा आणि वारसा मी कधीही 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 खाली मान घालायला तुम्हाला लावणार नाही सत्तेत बसले असेल किंवा विपक्षात असेल सत्तेच्या खुर्चीवर नाही सामान्य माणसाच्या मा, जमिनीवर बसलेली माणसाचं हित ते माझ्या मनापासून कधीही दूर जाणार नाही पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती बातीच्या अठरा पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे का आमचा बराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली त्याच्या तब्येतीची काळजी गोपीनाथ मुंडे साहेबांनी तेच आपण मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती मंचावर उपस्थित अस आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले त्याची कधी जात पाहिली नाही जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली माणसाची कारण मी मी शिकलेच मी शिकलेच नाही नाही या या जात भेदभाव कारण भगवान बाबांनी ते शिकवलं नाही माझ्या बाबांनी ते शिकवलं नाही जात पात कहा मानी है धर्म कहा है माना इन्सानियत ही मेरी मान जात है मानवता ही मेरा धर्म यही दिखाना तोने लोगों के बीच की दीवार ये मोटी, मोटी चाहती हूं मैं मुंडे साहब की बेटी हूं मैं की बेटी आपल्या सर्वांनी जे आलेले आहेत वर्षानुवर्ष परंपरा राखली आहे त्यांचे हात जोडून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतांसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्या समोर आलात खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह नाही या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोहन आहे माझा मोह एवढाच आहे की माझा समाज भूक आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आज त्यांची जयंती आहे महात्मा गांधी ना वंदन करते महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात आला आहे सत्य असा वासग्रहित घरून सांगते कि ते दोघ एका रूम मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रभर जागे होते महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी विचारलं का रे बाबा रात्रभर तुम्ही का नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही तुमच्या डोळ्यामधला अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बनवून मला झोप येत नाही माझ्या प्रीतमनी रेल्वे आणली बीड जिल्ह्यामध्ये अरे आता मैं पानी आने शिवाय मला पियनार नहीं सत्ता हो या विपक्ष मैंने सच हमेशा कहा सत्ता हो या विपक्ष सच को सच सच्क मैंने कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया दिख मजबूर जहां है सत्ता हो या विपक्ष सच को मैंने सच कहा है दिक्कत होकर भी सिर्फ सेवा को सेवा ही की है जहां दिखा मजबूर जहां है समाज मेरा भूखा है मैं चैन से कहा सोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ आपल्या आलेल्या सर्व सज्जनांचे आभार सर्व सूज्वल लोकांचे आभार आणि आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान